खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून काही लोकांनी यशवंत विचाराची आठवण जनतेला करून देण्याची सुरुवात केली आहे मात्र आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर हायकोर्टाने गुन्हे दाखल केले आहे त्यामुळे असल्या गुन्हेगारांना शरद पवार साहेब जर उमेदवारी देत असतील तर शरद पवारांनी चूकच केली आहे आणि ही मान्य केली पाहिजे अशी टीका आमदार महेश शिंदे यांनी आज मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी सातारा कोरेगाव येथे दुपारी दोन वाजता केली तर मी त्याचा व्यवस्थित अर्थ समजावून घेतला पाहिजे आपण सगळ्यांनी गेले कित्येक दिवस झालं जेव्हापासून श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाल्यापासून काही लोकांनी यशवंत विचाराच या ठिकाणी सातत्यानं आठवण जनतेला करून द्यायची सुरुवात केलेली होती जे लोक यशवंत विचाराची आठवण जनतेला करून देत होते ते लोक जेव्हा सत्तेत होते जेव्हा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्याला दत्ता जाधव सारख्या अपप्रवृत्तींच्या माध्यमातून सामान्यांचं आयुष्य त्यांनी उद्ध्वस्त केलं होतं त्यांच्या काळामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये फोपावलेली गुंडगिरी आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे त्यांच्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये असुरक्षितता अशांतता चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामधले आपण सगळ्यांनी या डोळ्यांनी पाहिलेले आज त्यांनी केलेला चार हजार कोटीचा घोटाळा जो गोर साथी चा जो सामान्य शेतकऱ्यांसाठीचा भूखंड होता किंवा जी इमारत होती जे गाय होते ते त्यांनी त्याच्या ते कुटुंबीयासाठी हे हडपलेले आहेत आणि जे लोक आज मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोटाळ्यातले आरोपी आहेत आणि ज्यांच्यावरती तेरा दोन सारखे चारशे सहा सारखे चारशे नऊ सारखे चारशे वीस सारखे गंभीर कलम लावून हायकोर्टानं कुठल्याही खाजगी व्यक्ती नाही स्वतः उच्च न्यायालयाने हे चार्ज फ्रेम केलाय त्यांच्यावरती उच्च न्यायालयाने निर्देश दिलेत आणि त्या निर्देशानुसार आज त्यांच्या गुन्हे दाखल आहेत त्यांनी सांगितलं माझा गुन्हाच दाखल नाही तुम्ही शपथपत्र पाहिलं तर त्यांनी त्या गुन्ह्याचा तपशील दिलेला आहे जर शरदचंद्रजी पवार साहेब जर या ठिकाणी उमेदवारी देत असतील आजपर्यंत त्यांचे उमेदवार बघा आम्ही त्यांच्याबद्दल कधीच बोललो नव्हतो पण आज हा उमेदवार एवढा गुंडगिरी प्रवृत्तीचा या ठिकाणी दिलाय शेतकरी विरोधी दिलाय हजारो तरुणांचे मी नावा सहीत देईन आणि जबाबदारी सांगतो या सातारा जिल्ह्यातल्या हजारो तरुणांचे माथाडीमध्ये सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कामाला लावतो म्हणून कोट्यावधी रुपये ह्यांनी घेऊन फसवलेला आहे त्यांना आणि हे उदाहरण या मतदारसंघात आजही त्या मुलांचे पैसे माघारी दिलेले नाहीत माथाडी कामगारचा बिल्ला लावतो म्हणून तीन लाख रुपये घेणार हे नेते आज कुठल्याही विचारावरती बोलतात चव्हाण साहेबांचे विचार काय होते म्हणून मी म्हटलं यांची लायकी नाहीये है। लायकी नाहीये त्याच कारणच हे होत कि आज पवार साहेबांना यशवंत विचाराचा विसर पडलाय त्यांनी लोकांना साताऱ्याची जी पवित्र भूमी आहे चव्हाण साहेबांच्या विचाराची पवित्र भूमी आहे या ठिकाणी उमेदवारी देऊन चूकच केलेली आहे आणि त्यांनी मान्यच केलं पाहिजे यशवंत विचाराच्या जिल्ह्यामध्ये हा साहेबांचा विचार हा चुकलेला आहे उमेदवार चुकलेला आहे आणि हा महेश आहे प्रत्येक प्रत्येक जनतेतला तरुण महेतोय याच पद्धतीने यशराज देसाईंनी काही दिवसापूर्वी एक पोस्ट केली होती समर्थकांनी त्यांच्या कि तैलचित्र असो किंवा आयडो आयलँड असो यावरती विरोध करणारे यांना नाराजी कार्यकर्त्यांमध्ये आम्ही सांगू शकत नाही मतदान करा म्हणून काय सांगाल यावं थोडक्यात हे बघा हे वैयक्तिक छोटेसे मतभेद असतात आज त्यांचा मतदारसंघ पाटण मतदारसंघ आहे सातारा शहर तो सातारा तालुका वेगळा आहे पाटण तालुका वेगळा आहे लोकांच्या दोन्हीकडच्या भावना वेगळ्या आहेत परंतु ज्यावेळेला महायुती आणि जिल्हा म्हणून आम्ही एकत्र येतो त्यावेळेला आम्ही एकत्रच असतो आज तुम्हाला माहिती आहे आदरणीय शंभूराजे देसाई साहेब पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे आणि त्यांनी जबाबदारीनं वरिष्ठांना सांगितलेलं आहे की या जिल्ह्यातली जी महायुतीची जे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी माझी आहे आणि कसल्याही परिस्थितीत मी त्यांना निवडून आणणार हे जबाबदारीने पालक म्हणून त्यांनी सांगितलंय आणि त्यांच्याच आदेशाने आम्ही पळतोय त्यामुळे पाटणमध्ये काय त्रास होईल असं काही नाही आहे त्या पद्धतीने शशिखांत त्यांनी सांगितले की पुरावे दाखवा मी राजीनामा देतो किंवा निवृत्ती घेतो थोडक्यात याबद्दल काय सांगाल की आपण पुरावे काही दिवसानंतर सादर करणार का पुरावे ऑलरेडी दिलेले आहेत आणि पुरावे काय द्यायचे तुम्हाला सांग त्याचं शपथपत्रच घ्या ना त्याच्यात त्यानं स्वतःच लिहिलंय मी घोटाळा केलाय माझ्या ही कलम लागलेली आहेत आणि हे पुरावे आहेतच कोर्टामध्ये सिद्ध झालेला हा आणि त्यांना म्हणावं हे पुरावे तपसलेत कुणी आम्ही नाही तपसले हे पुरावे तपासलेत माझे मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी तपासलेले आहेत त्यांच्या काळात उघडकीस आलेला घोटाळा आणि शौचालयाचा घोटाळा तो कोणी तपासलाय कुणी बाहेर काढला आहे माजी मंत्री बाळासाहेब पाटलांनी सहकार मंत्री असताना हा घोटाळा बाहेर काढलेला आहे त्यामुळं बिना पुराव्याचा स्वतःच्या पक्षाच्या नेत्यानं घोटाळा केल्याशिवाय ते ह्या गोष्टी करणार नाहीत